नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. खूप छान प्रतिसाद चाललेला आहे तुमचा, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप जास्त आभार. आज आपण बघणार आहे चालू घडामोडीतले सर्वच्या सर्व आत्ताचे पुरस्कार आणि त्या पुरस्कारांची सर्व हिस्ट्री, एक्झाम ओरिएंटल 100% याच्यावर प्रश्न विचारला जाणारच. लगेच लेक्चर चालू करूया, व्यवस्थित लक्ष द्या. क्वेश्चन नंबर फर्स्ट, 2024चा Bharat Ratna पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झालेला आहे? 2024 इतिहासात खूप जास्त महत्त्वाचं साल राहिलं, कारण आजपर्यंतच्या इतिहासात 5 जणांना Bharat Ratna देण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि या सलगच्या कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, चौधरी चरण सिंग, PV Narasimha Rao आणि MS Swaminathan या सर्वांच्या सर्वांना Bharat Ratna पुरस्कार देण्यात आलेला आहे. याच्यातले लालकृष्ण अडवाणी यांच्या राहत्या घरी जाऊन भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा पुरस्कार वितरित केलेला आहे. बाकीचे सर्वच्या सर्व मरणोत्तर Bharat Ratna पुरस्कार स्वीकारणारे आहेत, हे पण व्यवस्थित लक्षात ठेवा. Bharat Ratna हा पुरस्कार कलम नंबर 18 नुसार दिला जातो. भारतरत्नची सुरुवात कधी झाली तर 1954 या साली. 1954 मध्ये भारतातला सर्वोच्च नागरिक पुरस्कार सुरू झाला आणि पहिला देण्यात आला तिघांना RRR, Sarvepalli Radhakrishnan, CV Raman आणि राजगोपालचारी या तिघांना पहिला पुरस्कार देण्यात आला 1954चा. मग किती जणांना डिक्लेअर झाला तर 3 जणांना डिक्लेअर झाला. 1955चा किती जणांना डिक्लेअर झाला तर तो 3 जणांना डिक्लेअर झाला. ह्याच्यात महत्वाचं नाव कोणाचं तर पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू, भगवान राव यांचं एक नाव येतं ह्याच्यात आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचं एक नाव येतं. दोन्हीच्या दोन्ही नावं खूप जास्त महत्वाची. याच्यानंतर पुढे गेल्यावर हाच Bharat Ratna पुरस्कार मराठी माणसाला कधी मिळाला तर 1958 मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे हे महाराष्ट्रातले Bharat Ratna स्वीकारणारे पहिले व्यक्ती झाले. याच्यानंतर Bharat Ratna मिळाला 1971 मध्ये पहिली महिला इंदिरा गांधी यांना. इंदिरा गांधींना Bharat Ratna पुरस्कार कधी तर 1971 मध्ये. 1966 मध्ये Bharat Ratna पुरस्कार मरणोत्तर पहिल्यांदा देण्यात आला. ना भूतो ना भविष्यती असा पंतप्रधान जो ताशकांच्या करारामध्ये मारला गेला. इतिहासामध्ये त्यांच्या मृत्यूचं गूढ उकललं नाही, हार्ट अटॅकनं डेथ झाली असं सांगण्यात येतं. जय जवान जय किसान हा नारा देणारा सगळ्यात महत्वाचा लाल बहादूर शास्त्री यांना कधी देण्यात आला तर 1966 मध्ये Bharat Ratna पुरस्कार देण्यात आला. याच्यानंतर Bharat Ratna पुरस्कार खेळाडूला मिळाला, तो मिळाला 2014 मध्ये सचिन तेंडुलकर यांना. सचिन तेंडुलकरला 2014चा Bharat Ratna पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि याच्यानंतर Bharat Ratna पुरस्कार 1999 मध्ये 4 जणांना देण्यात आलेले होते.
हे अगोदरचं अपवादात्मक होतं, आधी 3च जणांना दिले जायचे. 1999 मध्ये 4 जणांना मिळाले आणि आता 2024 मध्ये किती जणांना, तर ते 5 जणांना वितरित करण्यात आलेले आहेत. Bharat Ratna पुरस्कार हा 25 जानेवारीला डिक्लेअर होतो, पण यंदाचा Bharat Ratna पुरस्कार कर्पुरी ठाकूर 49वे Bharat Ratna पुरस्कार स्वीकारणारे व्यक्ती या कर्पुरी ठाकूर यांना कधी डिक्लेअर झाला, तर 23 जानेवारीला. इतिहासात असं सुद्धा पहिल्यांदाच घडलं, कारण 23 जानेवारीला डिक्लेअर होण्यामागचं सगळ्यात मोठं रिझन 24 जानेवारीला कर्पुरी ठाकूर यांना 100 वर्ष मृत्यूला त्यांच्या 100 वर्ष पूर्ण होणार होती, त्याच्यामुळं कर्पुरी ठाकूर हे बिहारचे जननायक यांना 23 जानेवारीलाच Bharat Ratna पुरस्कार डिक्लेअर करण्यात आला. ही इतिहासातली पहिलीच अशी घटना घडली की 25 जानेवारीला डिक्लेअर न होता 23 जानेवारीला Bharat Ratna पुरस्कार डिक्लेअर झाला. भारतातला सर्वोच्च नागरी पुरस्कार एकही रुपया दिला जात नाही. महात्मा गांधीजींना किती वेळा, तर एकदाही नाही. पहिले महाराष्ट्रीयन सांगा 1958 मध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे. आणि आत्ताचे किती व्यक्ती, तर Karpoori Thakur, Lalkrishna Advani, Chaudhary Charan Singh, PV Narasimha Rao, MS Swaminathan. आता इथं MS Swaminathan हे जास्त महत्वाचे, कारण भारतीय हरित क्रांतीचे जनक सांगा तर MS Swaminathan. 1965 मध्ये भारतात हरित क्रांतीला सुरुवात झालेली. कल्याण सोना आणि सोनालिका या गव्हाच्या जाती, तर जया ही तांदळाची जात विकसित झाली होती. आणि मग बाकीचे चौधरी चरण सिंग म्हणलं तर समाधी स्थळाचं नाव आहे किसान घाट, किसान म्हणजे शेतकऱ्यांचा तारणहार. PV Narasimha Rao म्हणलं तर भारताचे पंतप्रधान राहिलेले PV Narasimha Rao. आणि याच्यानंतर लालकृष्ण अडवाणी आणि कर्पुरी ठाकूर यांना सुद्धा हा पुरस्कार डिक्लेअर झालेला आहे आणि वितरित सुद्धा झाला. कलम नंबर लक्षात ठेवा, कलम नंबर आहे 18. Bharat Ratna ची सर्व माहिती एक्झाम ओरिएंटल महत्वाची होती. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. नुकताच 2024चा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? महाराष्ट्र भूषणवर पोलीस भरतीला 100% प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र भूषणची घोषणा झाली आहे 1995 मध्ये. 1995ला महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. मनोहर जोशी, हे मनोहर जोशी यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. रक्कम ठरवण्यात आलेली 5 लाख रुपये. 1996 मध्ये पहिला महाराष्ट्र भूषण मिळालाय, ज्यांचं नाव आहे पु ल देशपांडे. या पु ल देशपांड्यांवर प्रश्न बघा बऱ्याच वेळा पडतो. बटाट्याची चाळ हे पुस्तक कुणाचं आहे, तर पु ल देशपांडे यांना कधी मिळाला, तर 1996 मध्ये महाराष्ट्र भूषण पु ल देशपांडे यांना मिळाला. 1997 मध्ये लता मंगेशकर यांना मिळाला. 2001 मध्ये सचिन तेंडुलकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. आणि याच्यानंतर महाराष्ट्र भूषण चांगले लक्षात ठेवा, 2000 2021, 2022, 2023 आणि आत्ताचा 2024चा प्रदीप महाजन यांना. म्हणजे 2021चा आशा भोसले, 2022चा अप्पासाहेब धर्माधिकारी, 2023चा अशोक सराफ आणि 2024चा कुणाला तर प्रदीप महाजन यांना. रक्कम सुरुवातीला 1995ला होती 5 लाख रुपये, 2012ला ही रक्कम करण्यात आली 10 लाख रुपये आणि 2022ला ही रक्कम क्लिअर करण्यात आली 25 लाख रुपये. मग आप्पासाहेब धर्माधिकारी यांना 25 लाख रुपये म्हणजे 2022चा महाराष्ट्र भूषण मिळाला आणि त्यांनी सर्वच्या सर्व रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीला भेट म्हणून दिली. आणि आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या पित्याला म्हणजे नानासाहेब धर्माधिकारी यांना हा पुरस्कार 2008 मध्ये देण्यात आला होता. महाराष्ट्र भूषणवर दरवर्षी प्रश्न पडतो, त्याच्यामुळे लक्षात ठेवा आत्ताचा 24चा कुणाला तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना महाराष्ट्र पुरस्कार, महाराष्ट्रातला सर्वोच्च पुरस्कार आहे. घोषणा 95ची, सुरू झाला 96ला. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया. नुकताच ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? ज्ञानपीठ पुरस्कार भारतातला साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार सांगा, तर त्या पुरस्काराचं नाव आहे ज्ञानपीठ. ज्या ज्ञानपीठ पुरस्काराची घोषणा झाली 1961ला आणि पहिला देण्यात आला 1965 मध्ये. पहिला कुणाला तर मल्याळम लेखक जी शंकर कुरूप यांना, मल्याळम लेखक होते, यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आणि ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रीयन व्यक्ती किंवा मराठी लेखक सांगा तर ते आहेत 4. त्याच्यात येतं ययाती, ययाती कुणाची तर वि स खांडेकर, त्याच्यानंतर येतो विशाखा वि वा शिरवाडकर, त्याच्यानंतर येतो अष्टदर्शने वि दा करंदीकर आणि त्याच्यानंतर येतो हिंदू जगण्यासाठी समृद्ध अडगळ भालचंद्र नेमाडे. म्हणजे मराठी लेखक किती तर 4. अनुक्रमे लक्षात ठेवा, ययाती 1974, विशाखा 1987, अष्टदर्शने 2003 आणि हिंदू जगण्यासाठी समृद्ध अडगळ 2014. हे मराठी 4 लेखक आहेत. आणि आत्ताचा कोणाला मिळाला तर शायर गुलजार आणि साहित्य किंवा संस्कृतचे गाढे अभ्यासक ज्यांचा 22 भाषांवर प्रभुत्व आहे असे उत्तर प्रदेशचे रामभद्राचार्य यांना सुद्धा आत्ताचा ज्ञानपीठ पुरस्कार वितरित झालेला आहे. म्हणजे किती जणांना तर दोघांना. ऑप्शन होता वरील पैकी दोन्ही. हे ज्ञानपीठ पुरस्कारासंदर्भातले सर्व प्रश्न एक्झाम ओरिएंटल महत्वाचे. चला नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच शांततेतील नोबेल पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेले आहे? नोबेल पुरस्कार जगातला सर्वोच्च पुरस्कार ज्याची घोषणा झाली 1901 पासनं अल्फ्रेड नोबेल यानं डायनामाइटचा शोध लावला आणि या डायनामाइटच्या शोधातनं जी रक्कम मिळाली ती बँकेत ठेवली आणि त्या रकमेवरचं व्याज म्हणजे जगातले सर्वोच्च पुरस्कार. आणि हे नोबेल पुरस्कार अगोदर किती क्षेत्रात दिले जात होते? तर 5 क्षेत्रात दिले जात होते. आज किती क्षेत्रात दिले जातात? तर 6 क्षेत्रात दिले जातात. भारतीयांना कधी मिळायला सुरुवात झाली? तर 1913 मध्ये पहिला मिळाला. ज्या माणसानं भारताचं राष्ट्रगीत लिहिलं, ज्या माणसानं बांगलादेशाचं पुढे गेल्यावर लिहिलेलं गीत हे राष्ट्रगीत बनलं, ती व्यक्ती म्हणजे रवींद्रनाथ टागोर. या रवींद्रनाथ टागोरांना 1913 मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. कादंबरी होती गीतांजली. हे पहिले भारतीय ज्यांना नोबेल पुरस्कार वितरित झालेला आहे. आणि रवींद्रनाथ टागोरांवर प्रश्न आहे सर या पदवीचा. 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरांनी सर ही पदवी सोडली. जालियनवाला बागेवर सुद्धा प्रश्न आहे. 13 एप्रिल 1919 मध्ये अमृतसर, या अमृतसर पंजाब मधल्या जालियनवाला बागेत जनरल डायरनं बेछूट गोळीबार केला आणि या जनरल डायरनं माणसं मारली आणि त्यावेळी एक स्टेटमेंट केलं, बंदुकीतल्या गोळ्या संपल्या हे मी माझं दुर्दैव समजतो, आज त्या गोळ्यात अजून माणसं मारली असती. इतका मुजोर हा जनरल डायर होता. आणि ह्याचा वरिष्ठ अधिकारी कोण होता? तर तो होता ओडवायर. इंग्रजांनी हंटर कमिशन निवडलं. या हंटर कमिशननं ओडवायरला दोषी ठरवला आणि या ओडवायरला सांगितलं, तुला तुझ्या पदावरून हकलण्यात येत आहे. किती मोठी शिक्षा दिली, तुला तुझ्या पदावरून हकलण्यात येत आहे. ह्याचा खरा बदला कुणी काढला? तर 1940 मध्ये उधम सिंग, या उधम सिंगनं ओडवायरला इंग्लंडला जाऊन शूट केला. इंग्लंडला जाऊन ओडवायरची हत्या केलेली आहे. तो खरा जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला. आणि मग या जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर पदवी कुणी सोडली हा प्रश्न येतो, तर रवींद्रनाथ टागोर 1913ला त्यांना मिळाला. त्याच्यानंतर 1930 मध्ये CV Raman, या CV रमणला 1930 मध्ये मिळाला. 1968 मध्ये हरगोविंद खुराना यांना 1968 मध्ये मिळाला. 1979 मदर तेरेसा, या मदर तेरेसांना शांततेतला नोबेल मिळाला. 1983 चंद्रशेखरन, या चंद्रशेखरला 1983 मध्ये मिळाला. 1998 अमर्त्य सेन, या अमर्त्य सेन यांना 1998 मध्ये मिळाला. त्याच्यानंतर 2001 VS Naipaul, या VS Naipaul यांना 2001 मध्ये मिळाला. त्याच्यानंतर पुढे मिळाला 2014 मध्ये कैलास सत्यार्थी आणि मग मिळाला 2019 मध्ये कोणी मिळाला? 2019 मध्ये कुणाला मिळाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हा पण भारतीयच आहे. 2014ला कोणाला मिळाला? कैलास सत्यार्थीला. 19चा कमेंटमध्ये सांगायचा. आणि आता नुकताच नोबेल पुरस्कार शांततेतला कोणाला? तर नरगिस महमद किंवा नरगिस महमदी, या नरगिस महमदी या महिलांच्या कार्यकर्त्या, या महिला कार्यकर्तेला म्हणजे नरगिस मोहम्मदीला हा शांततेतला नोबेल वितरित करण्यात आलेला आहे. त्या सध्या कुठं आहेत? तर त्या जेलमध्ये आहेत आणि अजून 10 वर्षे त्या जेलमध्येच राहणार आहेत. तर नोबेल पुरस्कार. आता पुढचा ऑप्शन बघा, जॉन फोसे आणि क्लोडिया गोल्डिंग. या जॉन फोसेला साहित्यातला नोबेल पुरस्कार मिळाला आणि क्लोडिया गोल्डिंग यांना अर्थशास्त्रातला नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग शांततेतला नरगिस मोहम्मद, जॉन फोसेला साहित्यातला आणि क्लोडिया गोल्डिंगला अर्थशास्त्रातला नोबेल पुरस्कार. ह्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, लक्षात ठेवा. 10 डिसेंबरला नोबेल पुरस्कार वितरित केला जातो आणि नोबेल पुरस्कार कुठला देश ऑर्गनाइज करतो? तर तो आहे स्वीडन. आणि शांततेतला नोबेल कुठनं? तर ऑस्लो, नॉर्वेची राजधानी ऑस्लो या ठिकाणाहून शांततेतला नोबेल वितरित केला जातो. 10 डिसेंबरलाच का? तर मानवी हक्क दिवस 10 डिसेंबर आहे. आणि अजून नोबेल पुरस्कारावर प्रश्न बघा डीपमध्येच गेला तर हा जाऊ शकतो की सगळ्यात जास्त वेळा कुणाला? तर रेड क्रॉस या संघटनेला, या रेड क्रॉस संघटनेला सगळ्यात जास्त वेळा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. जास्त वेळा म्हणजे किती वेळा? तर 3 वेळा देण्यात आलेला आहे या रेड क्रॉसला. हे रेड क्रॉस संघटना पण एक्झाम ओरिएंटेड महत्वाची. मग आता हे सगळं नोबेल पुरस्कारासंदर्भातलं एक्झाम ओरिएंटेड आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, मेजर ध्यानचंद पुरस्काराने 2024 मध्ये कुणाला सन्मानित करण्यात आलं? भारतातला क्रीडा क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार, ज्याला आधी नाव होतं Rajiv Gandhi Khel Ratna पुरस्कार, 1991 1992 मध्ये सुरू झाला आणि पहिला मिळाला भारतातले पहिले ग्रँड मास्टर विश्वनाथन. या विश्वनाथन यांना भारतातले ग्रँड मास्टर 1988 मध्ये ग्रँड मास्टर झाले आणि 1991 मध्ये त्यांना Rajiv Gandhi Khel Ratna मिळाला, ज्याचं आज नाव काय आहे? तर मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार. आणि मग हा आता कुणाला? तर 2024 मध्ये चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज या जोडीला. आता या जोडीचा खेळ कोणता? तर बॅडमिंटन. या खेळावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज. आता अचंता शरद कमल यांना आधीचा मिळालेला आहे, यांचा खेळ कोणता? तर टेबल टेनिस. पोलीस भरतीला खेळ विचारले जातात आणि खेळाडू सुद्धा विचारला जातो. तर इथं प्रश्न होता मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्काराचा, 1991-92 ला सुरू, विश्वनाथन यांना मिळाला पहिला आणि चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज या जोडीला 2024चा. हे एक्झाम ओरिएंटेड महत्वाचं लक्षात ठेवा. चला next question, Time person of the year हा पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? टाइम्स मॅगझिनचे Time person of the year पुरस्कार 1927 मध्ये सुरू करण्यात आले. हे पुरस्कार सुरू झाले 1927 ला आणि 1930 ला मिळाला महात्मा गांधी यांना.
महात्मा गांधींना कधी मिळाला? तर 1930. गांधीजींना Bharat Ratna पुरस्कार नाही, गांधीजींना नोबेल पुरस्कार नाही. नोबेलसाठी गांधीजींना 5 वेळा नामांकन मिळालं, पण पुरस्कारावर नाव कोरण्यात आलेलं नाही. मग इथं टाइम्स पर्सन गांधीजींना मिळाला, भारतातले इतर कुणालाही मिळालेला नाही. त्याच्यामुळं प्रश्न महत्वाचा राहील, Time person of the year या पुरस्कारानं कुणाचा सन्मान करण्यात आला? भारतीय व्यक्ती सांगा, तर महात्मा गांधी. आणि आता 2024 मध्ये कुणाला? तर टेलर स्विफ्ट. या टेलर स्विफ्ट या पॉप सिंगर आहेत, यांना वितरित करण्यात आलेला आहे 2024 मध्ये, पण आहे 2023चा पुरस्कार. मग ह्याच्या आधीचे कुणाला? तर 2021चा आणि 2022चा. 2021चा एलॉन मस्क यांना देण्यात आला आणि 2022चा रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये वॉर झालं आणि एक छोटासा देश युक्रेन याचा 40 वर्षाचा लीडर झेलेन्स्की हा कंटिन्युअसली लढत राहिला. मग झेलेन्स्की हा प्रसिद्ध आहे आणि मग या झेलेन्स्कीलाच 2022चा Time person of the year पुरस्कार मिळाला आणि 2023चा जो 2024 मध्ये डिक्लेअर झाला ते नाव आहे टेलर स्विफ्ट. हा पण प्रश्न चांगला लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, 69वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा कोठे पार पडला? आता 69वा फिल्मफेअर पुरस्कार सोहळा दरवेळी पार पडतो गोव्यामध्ये, पण यंदा मात्र पार पडला गुजरातमधल्या गांधीनगर या ठिकाणी. आणि ह्याच्यात सर्वोत्कृष्ट सिनेमा ट्वेल्थ फेल हा राहिलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर कपूर, ॲनिमल या सिनेमासाठी रणबीर कपूर याला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा खिताब मिळाला. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट, या आलिया भटला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. दोघं पण नवरा बायको आहे ती आणि कामामध्ये सुद्धा एक्सपर्ट रणबीर कपूर आणि आलिया भट. सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया. या रणबीर कपूरचं ज्यावेळी तो सिनेमामध्ये पदार्पण करत होता त्यावेळी एक स्टेटमेंट होतं की माझी कॉम्पिटिशन कुणाबरोबरच नाही, माझ्या कॉम्पिटिशनला माझ्या तोडीचा हिरो आत्ता बॉलिवूडमध्ये कोणच नाही, असं ह्यानं अगोदर स्टेटमेंट करून ठेवलं या रणबीर कपूरनं. कॉन्फिडन्स लेवल बघा काय आहे, अभिनय पण बघा काय आहे, अभिनय बघा म्हणतोय मी, त्याच्यात काय काम केलं हे बघू नका, अभिनयाची लेवल काय हाय लेवलला आहे. त्याच्यामुळे या रणबीर कपूरला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा सिनेमा पुरस्कार आणि आलिया भटला अभिनेत्रीचा पुरस्कार. कुठं पुरस्कार सोहळा पार पडला? गांधीनगर. सर्वोत्कृष्ट सिनेमा सांगा ट्वेल्थ फेल, मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित.
एक IPS officer, एक आटा चक्कीचं काम करणारे एक गरीब कुटुंबातलं पोरगं पुढे गेल्यावर कोण बनतं तर IPS बनतं. आणि रिअल स्टोरी ती तुम्हाला नक्की बदल तुम्ही बघितली तर नक्की माइंड चेंज करायला मदत करेल. ॲग्रेसिव्ह बनाल, कष्ट करायची ताकद वाढेल आणि कोण ना कोण रोल मॉडेल समोर असल्याशिवाय सक्सेस सहसा करून लवकर मिळत नाही, त्याच्यामुळे रोल मॉडेल पुढे ठेवा. तर ट्वेल्थ फेल हा सिनेमा सर्वोत्कृष्ट राहिला, रणबीर कपूर अभिनेता राहिला, आलिया भट्ट अभिनेत्री राहिली. 69वा फिल्मफेअर कुठं तर गांधीनगर या ठिकाणी. चला नेक्स्ट क्वेश्चन, बुकर पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला? 2005 मॅन बुकर म्हणा किंवा बुकर पुरस्कार म्हणा, नोबेल पुरस्कारानंतर साहित्यातला नोबेल पुरस्कारानंतरचा तोडीचा पुरस्कार 2 नंबरचा, तर हा मॅन बुकर पुरस्कार 2005 मध्ये सुरू झाला आणि 2022 मध्ये गीतांजली श्री, पडणारा प्रश्न महत्वाचा आहे, गीतांजली श्री यांना रेत समाधी या कादंबरीसाठी मॅन बुकर पुरस्कार डिक्लेअर झाला. तर ही रेत समाधी कादंबरी कुणाची तर गीतांजली श्री यांची. आणि कोणता पुरस्कार तर बुकर पुरस्कार. आणि मग आत्ता 2023 मध्ये पॉल लीच यांच्या प्रॉफिट सॉन्ग या कादंबरीसाठी किंवा या कथासंग्रहासाठी पॉल लीच यांना प्रॉफिट सॉन्ग या कादंबरीसाठी बुकर पुरस्काराने नवाजण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे बुकर पुरस्काराचा इतिहास 2005 ला सुरू झाला. भारतीय व्यक्ती एकच आहे, गीतांजली श्री, हिंदी लेखिका आहे आणि कादंबरी आहे रेत समाधी. आणि 23चा कोणाला तर पॉल लीच यांना देण्यात आलेला आहे. आता इथं कृष्णात खोत आहे बघा, रिंगाण नावाची कादंबरी आहे कृष्णात खोत यांची रिंगाण, आणि या कादंबरीला साहित्य अकादमीचा मराठी भाषेतला पुरस्कार मिळालेला आहे. आणि इथं दुसरं नाव आहे पेरुमल मुरुगन, या पेरुमल मुरुगनला JCB हा पुरस्कार वितरित करण्यात आलेला आहे. पेरुमल मुरुगन यांना JCB पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि कृष्णात खोत यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आहे आणि पॉल लीच यांना बुकर पुरस्कार 2023 चा देण्यात आलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार 2023 कुणाला मिळाला? पडणारेच हे सगळे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात 1969 वहिदा रहमान. आता हे वहिदा रहमानला कधी, तर का इथं ऑप्शन आहे वहिदा रहमान आत्ताचा म्हणजे 2023चा, आणि 1969 ला दादासाहेब फाळके पुरस्कार पहिला कुणाला मिळाला तर लक्षात ठेवा, नाव आहे देविका राणी. या देविका राणी यांना पहिला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला. दादासाहेब फाळके कोण तर हिंदी चित्रपटसृष्टीचा जनक, आणि मराठी विचारला तर बाबुराव पेंटर. त्या दोघांवर प्रश्न येतात. पहिला बोलपट सांगा तर आलम आलम आरा. आणि पहिला मुकपट सांगा तर राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र हा पहिला मुकपट आहे आणि पहिला बोलपट आहे आलम आरा. हे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. हा, मग चला नेक्स्ट क्वेश्चन कडे येऊया. 2023चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? टिळक पुरस्काराची स्थापना 1983 मध्ये टिळक पुरस्कार सुरू झाले. टिळक परिवारातर्फे हा पुरस्कार दिला जातो. टिळक पुरस्काराची सुरुवात 1983 ला आणि आत्ताचा 2023चा कोणाला तर नरेंद्र मोदी यांना. 2023चा टिळक पुरस्कार कोणाला मिळालाय तर नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. मग 2023चा त्यांना, तर मग 2021चा, 2022चा आणि 2023चा हे तिन्ही पुरस्कार सांगा. तर 21चा मिळालाय सायरस पुनावाला, 22चा मिळालाय आशा भोसले आणि 23चा मिळालाय नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांना पुणे या ठिकाणी हा पुरस्कार वितरित करण्यात आलेला आहे. पुरस्काराचं नाव आहे टिळक पुरस्कार. लोकमान्य टिळक म्हणलं की 1856 मध्ये जन्म आहे आणि 1920 मध्ये टिळकांचं निधन आहे. टिळकांची कार्याची सुरुवात बघितली तर 1880 न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना, 1881 मराठा केसरी वृत्तपत्र सुरू, 1884 डेक्कन एज्युकेशन सोसायटी, 1885 फर्ग्युसन कॉलेजची स्थापना, 1893 गणपती उत्सव सुरू केले, 1895 शिवजयंत्या सुरू केल्या, 1899 टू 1901 वेदोक्त प्रकरण. या वेदोक्त प्रकरणात ब्राह्मणांच्या बाजूने कोण बोललं तर लोकमान्य टिळक बोलले. वेदोक्त प्रकरण कुणाचं तर राजर्षी शाहू महाराज. याच्यानंतर पुढं 1907 सुरतच्या अधिवेशनामध्ये जहाल मवाळ्यांच्यात फूट पडली. फुटीचं कारण सांगा लोकमान्य टिळक. 1908 टू 1914 मंडालेचा तुरुंगातला अजरामर ग्रंथ गीता रहस्य, पहिला राजकीय कैदी सांगा लोकमान्य टिळक आणि वकीलपत्र बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. 1916 लोकमान्य टिळकांनी होमरूल चळवळ सुरू केली महाराष्ट्रामध्ये. 1918 लोकमान्य टिळकांच्या पराग्रहामुळं 1917लाच आहे ते की ॲनी बेझंट अध्यक्षा बनली आहे राष्ट्रीय काँग्रेसची आणि 1918 नाही 1919 आहे प्रतियोगिता सहकार सुरू केला आणि 1920 मध्ये काँग्रेस अंतर्गत डेमोक्रेटिक काँग्रेस पार्टी नावाचा पक्ष काढला आणि 1920च्या 1 ऑगस्टला टिळकांचं झालं निधन. लोकमान्य टिळक म्हणलं की त्याला तांबोळ्याचा पुढारी, भारतीय संतोषाचा जनक, गीता रहस्याचं लिखाण, मंडालेचा तुरुंग, Orion Arctic Home in the Vedas हे ग्रंथ सुद्धा लोकमान्य टिळकांचे. मूळ नाव केशव, लाल बाल पाल, ह्याच्यातला बाळ, बाळ म्हणजे बाळ गंगाधर टिळक, हे सगळं टिळकांचं आहे. आणि त्यांचा पुरस्कार कोणाला शेवटचा तर नरेंद्र मोदी. अमाऊंट आहे 1 लाख रुपये.
हे सर्वच्या सर्व प्रश्न व्यवस्थित लक्ष देऊन परत एकदा बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं की कुठलाही व्हिडिओ स्किप करू नका. हे सगळंच्या सगळं बोर्डवर मांडत असताना एखादं साल बाय मिस्टेक इकडं तिकडं होऊ शकतं, तेवढं फक्त समजून घ्या, कारण हे खूप जास्त स्पीडनं होतंय. फक्त व्यवस्थित लक्ष देऊन बघा. 99% असं होणार नाही की साल चुकेल, पण चुकून 1%, मी पण माणूस आहे, काही गुगल नाही, ते चुकून एखादं साल इकडं तिकडं झालं तर मात्र तेवढं व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही बघा. तुम्ही अभ्यासू पोर आहात म्हणूनच एवढा वेळ व्हिडिओ बघताय, त्याच्यामुळे सांगतोय की एखादं साल क्लिक होईल तुम्हाला लगेच की इथं जरा सराची मिस्टेक झाली आहे, मग तेवढी फक्त व्यवस्थित समजून घ्या. अभ्यास खूप चांगला करा. Best of luck.